जेव्हा आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण नीतीच्या दारातले भिकारी असतो नमस्कार पांडव सर आज आपला विषय स्वतःच मुक्त व्हा मित्रांनो मी असं शांत झोपलो होतो आणि अचानकच मला जागा आली साधारण रात्रीच्या दीड वाजलेले असतील आणि मला हसायला आलं आणि हसता हसता मला असं आठवलं की रात्रीच्याला आपण का हसायला लागलो तर मला माणूस आठवला आणि तो माणूस काय म्हणतोय तर मला सोडवा मला वाचवा मला मुक्त करा अशा पद्धतीनं तो अगदी ओरडत निघालेला आहे आणि मग मल मला प्रश्न पडला की हा म्हणतोय की मला सोडवा मग नेमकं याला कुणी बांधलं आहे हा म्हणतोय की मला मुक्त करा ह्याला कुणी बंधनात टाकलेलं आहे हा जन्मताच मुक्त आहे आणि मग मला कळलं अरे बाबा जर तू सोडवा सोडवा म्हणत असेल तर तो तुला कुणी बांधलेलं नाही आणि जर बांधलं असेल तर दुसरी कुणी बांधण्याची गरज नाही तू स्वतःच स्वतःला बांधून घेतलेलं आहे जी तुझी, तुझी कर्म आहे तुझी कर्मगती आहे त्या कर्मगतीनं तू स्वतःला लपेटून घेतलेलं आहे आणि तू दुसऱ्याच्या बंधनात दुसऱ्याच्या गुलामीत तू अडकून पडलेला आहेस आणि म्हणून तुझी घुसमट होते आणि म्हणून तू मोठ्याने ओरडतो आहे की मला सोडवा मला वाचवा मला मुक्त करा आता बघ एक खोली आहे आणि त्या खोलीमध्ये तू स्वतःच गेलेला आहे त्या खोलीचा दरवाजा तू स्वतःच उघडलेला आहे त्या खोलीत प्रवेश तूच केलेला आहे आणि पुन्हा त्या खोलीचं दार बंद केलं आहे आणि आतून तू कडे लावलेली आणि आतमध्ये किर अंधार आहे आणि त्या अंधाराला बघून पुन्हा तू भयभहीत झाला आहे तू घाबरलेला आहेस आणि पुन्हा तू मोठ्याने ओरडतोय अरे अंधार अरे अंधार आणि मला कुणीतरी बाहेर काढा मला कुणीतरी या अंधारातून वाचवा किती हास्यस्पद तू वागतो आहेस तर एक विचार करतो त्या खोलीमध्ये जाण्याचा प्रयत्न तूच केलास दार तूच उघडलंस आत प्रवेश तू केला आणि आतमधून दरवाजाही तूच लावलेला आहे कडी लावतोय काय आणि किर अंधारामध्ये ओरडण्याचं कामसुद्धा तूच केलेलं आहे ह्या सगळ्या क्रिया मला सांग कुणी केल्या तर तूच केल्या ना आणि मग मला सांग तू असा रात्रंदिवस दिवस उभा आयुष्यभर जरी ओरडत बसला की मला या अंधारातून सोडा मला वाचवा माझी सुटका करा मला मुक्त करा, है, है ते करा, करा तर हे कसं शक्य आहे हा किती वेडपटपणा आहे कारण तू त्या अंधाऱ्या खोलीत गेलेला आहेस हे कुणाला माहीत नाही हे तुलाच फक्त माहिती आहे आणि जर तुला त्याच्यातून स्वतःची मुक्तता करायची असेल स्वतःची सुटका करायची असेल तर एक कर या कर्मगतीनं स्वतःभोवती ज्या साखळीनं तू बांधून घेतलेला आहे स्वतःला अरे ती साखळी तोड तो दरवाजा उघड कडी उघड आणि बाहेर ये म्हणजे अंधार नष्ट होईल आणि सगळीकडं लख प्रकाश तुला बघायला मिळेल किती सोपं उत्तर आहे आता आपण बघा तुम्ही सिंहासनावरती बसलेला राजा हा राजा त्या सिंहासनावरून उतरतोय काय शहराकडे पळतोय काय खेड्याकडं पळतोय काय गल्लेबोळात जातो आहे काय आणि फक्त एकच ओरडतोय काय की या राज्याचा राजा मला दाखवा कसं वाटतं बघा तुम्हाला या राज्याचा राजा मला दाखवा कोण दाखवणार हो ह्या राजाला राजा कारण राजा हा स्वतःच राजा आहे आणि हा म्हणतोय की मला राजा दाखवा मला राजा दाखवा गल्लीत जातोय काय शहरात जातोय काय खेड्यात जातोय काय नाही दाखवू शकणार कोणच कारण त्याचं अस्तित्व तो विसरलेला आहे मी राजा आहे हा तो, तो विसरलेला आहे आणि म्हणून त्याच्या वाट्याला हे भिकार पण आलेलं आहे आता एक पुढं आपण बघतोय की साधी गोष्ट आहे अगदी की ज्यांनी भिकाऱ्याचा अभिनय केलेला एक नट आणि ओरिजिनल असणारा भिकारी या दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे आता आपण बघतो ना दोघांच्या अंगावरती केश वेश भूषा दोघांची सारखीच आहे की आपण बघतो त्याच्या केसाची रचना ती अस्ताव्यस्त झालेली ते दाढी वाढलेली आहे कपडे फाटलेले आहेत ते खराब झालेले आहेत दोघांचं सेम ले ले आहे आणि दुसरी गोष्ट भीक मागण्यासाठी जे दोघांनी शब्द वापरलेले आहेत ते पण सेम सेम आहेत ते पण बरोबरच आहेत मग नेमका या दोघांमध्ये फरक काय आहे एक ओरिजिनल भिकारी आहे आणि एक काय आहे की जो अभिनय करतोय तो एक भिकारी आहे मग या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे तर या दोघांमध्ये फरक हा आहे एक जो भिकारी आहे ती भिकारीपणाचा उपभोग घेतोय आणि दुसरं जे आहे ती भिकारीपणाचं दुःख उपभोगतो आहे एकाची आहे मजा आणि दुसऱ्याची आहे सजा एक आहे मुक्त आणि दुसरा आहे बद्ध आता मला सांगा तुम्ही याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एक जो भिकारी आहे पहिला भिकारी तो काय म्हणतो आहे का मी भिकारी नाही आहे मी डुप्लिकेट भिकारी आहे हे केलेलं मी नाटक आहे मला भिकाऱ्याचं खरं दुःख नाही आहे आणि हे सगळं मी केलेलं आहे ती मी पैशासाठी ही भूमिका केलेली आहे मग त्याच्यामध्ये मला सांगा त्याला खरं खरं दुःख नाही आहे तो आतमधून दुःखी नाही तो आनंदी आहे आणि दुसरा जे आहे तो काय म्हणतो आहे का तो दुसरा म्हणतो आहे की आमची इच्छा असली काय आणि आमची इच्छा नसली काय तरी पण आमच्या वाट्याला हे भिकारीपण येणारच आहे आम्ही असंच कुतणार आहे आम्ही असंच सडणार आहे मला सांगा हे भिकारीपण स्वतःच्या वाट्याला कोणी आणलं जगाने आणलं का नाही आणलं ना, स्वतःच आणलं स्वतःच कुडत बसलेलं आहे अरे तुला जर हे भिकारीपण नको आहे तर त्याच्यातून तू तु बाहेर ये आणि हे भिकारीपणाचे कपडे हे भिकारीपणाचे शब्द दे फेकून आणि त्याच्यातून बाहेर ये आणि स्वतःचं अस्तित्व जान बाबा एकदा कष्ट करण्याची तयारी दाखव म्हणजे बघ कसा लख प्रकाश आहे तुझ्यातलं भिकारीपण कधी निघून जाईल तुला पण हे करणार नाही दुसरी गोष्ट आपण एक म्हणतो बाबा की ज्या नैसर्गिक शक्ती आहे त्या नैसर्गिक जर तू असा दुर्बल असशील तर या दुर्बलतेचा फायदा घेऊन या नैसर्गिक शक्ती तुला जागोजागी वेळोवेळेला पाडणार आहेत आणि त्या तुला गुलाम बनवणार आहेत जर तुला या गुलामगिरीतून स्वतःची मुक्ता करायची असेल तर तुला एक करावं लागणार आहे आणि मग आपण काय करतो हे गुलामगिरी आहे त्याच्यानंतर आपण बघतोय की ते तुला कुठंतरी क्षणाक्षणाला पाडणार आहे हे तुला महाभयंकर संकट वाटतंय आणि या संकटातून सुटका करून बाबा रे तू रात्रंदिवस या समाजामधून पळत चाललेला आहे कोणतरी येईल मला मदत करेल मला या संकटातून बाहेर काढेल अशी तू वेळी आशा लावून बसलेला आहे मला सांगा कसं शक्य आहे नाही बाबा हे पांघरून हे लपटणं तुझ्या स्वतःचं आहे आणि म्हणून तुला काय करावं लागणार आहे अशी वेळी आशा धरून तुला या संकटामधून तुला या दुःखामधून आणि या सगळ्या परिस्थितीमधून तुला कुणीही बाहेर काढू शकणार नाही तुला स्वतःच तुझी सुटका करून घ्यावी लागणार आहे तरच तू तु याच्यामधून मुक्त होणार आहे कधीतरी तू एखाद्या धनिकाच्या बैठकीत बसून बघ म्हणजे तुला कळेल अरे श्रीमंत लोकांच्या कडेला बसून आपली गरिबी कधी दूर होणार आहे का अरे नाही होणार बाबा तिथं बघा तुम्ही त्या धनिकाच्या कडेला बसलेली जी माणसं आहेत ना आज वेगळीत उद्या वेगळीत कारण आज बसलेली माणसं सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसतायत आणि फक्त एक वेडी आशा लावून बसलेले आहेत हा धनिक मला काहीतरी देईल माझी गरिबी दूर करायला मला प्रयत्न करेल मला तो सहकार्य करेल नाही रे बाबा नो हे शक्य नाही हे अशक्य कोटीतली बाब आहे आणि रोज माणसं वेगळी शेवटी संध्याकाळपर्यंत हे कंटाळून कंटाळून बसतात यांच्या पदरात काही पडत नाही हे निघून जातात आणि पहिले निघून गेली की दुसऱ्या दिवशी परत दुसरेच पर दुसरे असतात म्हणून मित्रांनो मला एक सांगायचं आहे धनिकाच्या बैठकीमध्ये श्रीमंताच्या बैठकीमध्ये बसून आपली वेडी आशा लावून माझी गरिबी दूर होईल हा जो तुमचा एक भ्रम आहे हा भ्रम मित्रांनो दूर करा आणि अशी वेडी आशा लावून कुठंतरी मी मुक्त होईल आणि कुठंतरी मी या संकटातून मी बाजूला निघेल हे शक्य नाही तुम्हाला स्वतःलाच तुमच्या भोवतीची संकट तुमच्या भोवतीचं दुःख तुम्हाला दूर करावं लागणार आहे तेव्हा कुठं तुम्ही मुक्त होणार आहे की असं आपल्याला वाटतं की ह्या समाजामधलं सगळं काही माझंच आहे पण त्याच्या पुढं मी जाऊन तुम्हाला एक सांगतोय अरे या समाजातलं सगळं तुमचं नाही रे बाबानो तर तुम्हीच सगळं काही आहे तुम्ही सगळं काय आहे सगळं तुमच्या हातात आहे जैशी करणी वैशी भरणी आणि म्हणून फक्त एक आहे जो दुसऱ्यावरती विसंबाला त्याचा कार्यभाग बुडाला कुणावरती विसंबून न राहता जर स्वतःला या दुःखातून या संकटामधून सुटका करायची असेल तर आजच वेगळं पाऊल उचला आणि आपल्या भोवती बांधलेल्या ज्या कर्मगतीची बंधनं आहेत त्या आज तोडून टाका मुक्त व्हा आणि त्या अंधारातून बाहेर या मग तुम्हाला कळेल बाबा सगळीकडं कसा लख प्रकाश आहे आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं आज हा जो माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे जर तुम्हाला आवडलेला असेल तर कमेंट करा लाईक करा आणि हां जर आपल्या नातेवाईकांना मित्र, मित्र मैत्रिणींना जर हा तुम्ही व्हिडिओ पाठवलेला नसेल नक्की पाठवा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका नंतर भेटू आपण पुढच्या भागात तोपर्यंत नमस्कार